प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? शिवसेना. मातोश्रीमध्ये आवाज गेला का? गेल्या दीड वर्षामध्ये ज्यांनी महाराष्ट्रामध्ये क्रांती घडवली, लोकाभिमुख असे अनेक निर्णय घेतले. मी अनेक वेळा म्हटलं, कधी यांचं जेवण होतं, कधी कधी झोपतात हे कोणालाही कळत नाही. जे उद्धव ठाकरेला लाज वाटेल असं काम करणारे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, लाज वाटेल एवढाच म्हटलं. uddhav thackeray अडीच वर्षामध्ये अडीच वेळा फक्त मंत्रालयामध्ये आले होते आणि म्हणून मी अडीच वर्ष म्हटलं. या ठिकाणी बसलेले सगळे नेते मंडळी, आमदार, मंत्री महोदय, भगिनी माता, पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचे आभार मानले पाहिजेत. मला वाटलं तर जेवल्यानंतर जवळजवळ सगळेजण जातील, आपण निघून जाल, पण आपण दाखवून दिलं की आम्ही सगळे एकनाथ शिंदे साहेबांचे, बाळासाहेबांचे कडवे सैनिक आहोत, आम्ही पळून जाणाऱ्यापैकी नाही. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. बांधवांनो, या कोल्हापूरच्या भूमीमध्ये, छत्रपती शाहू महाराजांच्या या भूमीमध्ये एकोणीसशे शहाण्णव सालामध्ये पालकमंत्री म्हणून काम करण्याचा मला योग आला होता. जिल्ह्यामध्ये आई महालक्ष्मीच्या आशीर्वादानं, शाहू महाराजांच्या आशीर्वादानं अनेक विकासाची कामं त्यावेळेला मी केली होती. मला वाटतं आपल्या निवेदिता माने साहेब, माने वहिनी त्या त्यावेळेलाच आल्या होत्या. त्यांचे चिरंजीव ते बसलेले आहेत, ते त्यावेळेला लहान होते, आईसोबत यायचे त्यावेळेला, आणि माझ्याकडून पहिला मोबाईल त्यांनी घेतला होता. बांधवांनो, एकोणीसशे एकोणसत्तर सालापासून मी एक शिवसैनिक, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, मुंबईच्या कांदिवलीच्या कदमवाडीच्या हनुमाननगरच्या झोपडपट्टीतून कामाला सुरुवात केली. नव्वद सालामध्ये दाऊद दाऊद दाऊदच्या समोर माझी लढाई झाली, मी निवडून आलो आणि त्यानंतर शिवसेना प्रमुखांनी शिवसैनिकांच्या भोवती विश्वास ठेवून शिवसेना कशी वाढवली हे मगाशी आमच्या मला वाटतं गुलाबराव पाटील साहेबांनी सांगितलं. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे शिवसेनेचं मूलभूत शिवसेना प्रमुखांचं कानमंत्र होतं. ऐंशी टक्के समाजकारणामध्ये सगळ्या गोष्टी आल्या, अगदी गटार साफ करण्यापासून, आपल्या मुलांना वही पाटी पुस्तकं देण्यापासून, रक्तदान करण्यापासून, गरीब माणसाला हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यापासून अशा अनेक गोष्टी या बांधवांना होत्या. शिवसेना प्रमुखांनी हा हा म्हणतात शिवसेना वाढवली. आज व्यासपीठावरती मगाशी नेत्यांची नावं घेतली गेली, अनेक नेत्यांचा शिवसेना वाढवण्यामध्ये सहभाग आहे. uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे असं वाटतं की ह्या शिवसेनेचे मालक आम्हीच आहोत, याची मालकी आमची आहे, हे सगळे आमचे नोकर आहेत. नाही बांधवांनो, ही शिवसेना मोठी करण्यासाठी अनेक शिवसैनिक देशधोडीला लागले आहेत, अनेक शिवसैनिकांचे संसार उद्ध्वस्त झाले, अनेक शिवसैनिकांचे खून झाले, अनेक शिवसैनिकांनी जेल भोगले आणि तेव्हाही शिवसेना मोठी झाली. याची जाणीव उद्धव ठाकरेंना नाही बांधवांनो. आज वाईट एका गोष्टीचं वाटतं, उद्धव ठाकरेंनी एका गोष्टीचं मला उत्तर दिलं पाहिजे. त्या मड आयलंडमध्ये हॉटेलमध्ये आदल्या दिवशी जेव्हा बैठक झाली होती त्या दिवशी एकनाथ शिंदेकडे बोट टाकून या एकनाथ शिंदेना उद्या मी मुख्यमंत्री बनवतोय. बांधवांनो, सगळ्या आमदारांच्या समोर घोषणा केली होती. शिंदेच्या घराभोवती पोलीस बंदोबस्त लागला, पोलिसांच्या गाड्या लागल्या, सगळ्या ठिकाणाहून फोन आले, फटाक्यांची आतिषबाजी चालू झाली आणि बांधवांनो, एका रात्रीमध्ये या माणसानं महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवसेनेच्या आमदारांना फसवून हा स्वतः एका रात्रीमध्ये मुख्यमंत्री झाला. मी अनेक अनेक अनुभव घेतलेत. मला माहिती आहे ही जाहीर सभा नाही आहे, हे अधिवेशन आहे, म्हणून जाहीर सभेचं भाषण मला आज मुद्दाम करायचं नाही. इथं मला काही गोष्टी तुमच्यासमोर स्पष्ट मांडायच्या आहेत, मला तुम्हाला सांगायचं आहे बांधवांनो.
सरकारचा का विश्वास विश्वासघातकी माणूस या जगामध्ये कोण मी पाहिला नाही. ते कपटी कारस्थानामध्ये सबंध जगामध्ये नंबर एकचा कोण माणूस असेल तर त्याचं नाव uddhav thackeray. मी पाहिलं, मी अनुभव घेतले. ज्या शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं की उभं आयुष्य मी काँग्रेससोबत लढलोय, ज्या दिवशी काँग्रेससोबत जाण्याची मला वेळ येईल त्या दिवशी शिवसेना नावाचं माझं दुकान मी बंद करून टाकेन. त्या नालायक माणसाने शिवसेना प्रमुखांच्या विचाराच्या पाठीशी खंजीर खुपसून शिवसेना प्रमुखांची बेईमानी केली आणि काँग्रेसचे पाय चाटण्यासाठी गेला हा माणूस, हा नालायक माणूस. एक गोष्ट मी आज जाहीरपणे सांगतो, uddhav thackeray ज्यावेळेला महाराष्ट्राचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेला शिवसेना प्रमुखांसारख्या बापाच्या पाठीत खंजीर खुपसणारी नालायक बेईमान अवलाद uddhav thackeray म्हणून इतिहासामध्ये त्याची नोंद होईल, इतिहासामध्ये त्याची नोंद होईल. होय बांधवांनो, नोंद होईल इतिहासामध्ये. कुणाशी बेईमानी करताय तुम्ही? भगव्या झेंड्याशी? या भगव्या झेंड्याला अधिक तेज आणण्याचं काम शिवसेना प्रमुखांनी केलं, त्या भगव्या झेंड्याशी बेईमानी करताय तुम्ही, हिंदुत्वाशी बेईमानी करताय. आणि पुन्हा एकदा गद्दार गद्दार, कोण गद्दार? अरे संबंध जगामध्ये स्वाभिमानी कोण असेल तो आमचा एकनाथ शिंदे, आणि जगामध्ये बेईमान कोण असेल तो हा गद्दार uddhav thackeray. आज नाही, आता हळूहळू लोकांना कळायला लागलंय. शिंदे साहेब याच्या भो भोळा चेहरा आहे ना, तर लोकांना असं वाटायचं हा बाळासाहेबांचा मुलगा आहे, भोळा आहे, साधा आहे, लोकांना याची ओळख नव्हती. पण हळूहळू आता लोकांना ओळख पटेल, जनतेला समजेल, शिवसैनिकांना कळेल, उभ्या महाराष्ट्राला समजेल, संबंध जगाला कळेल. होय बांधवांनो, नरेंद्र मोदी साहेबांना शिवसेना प्रमुखांनी पाठिंबा दिला होता. एक वेळ अशी आली होती की मोदीजींना भाजपमधून काढण्याची वेळ आली होती. शिवसेना प्रमुखांनी आमच्या समोर फोन लावला दिल्लीला, याद राखा, मोदीजींना बाजूला कराल तर हिंदुत्व संपून जाईल गुजरातमधून. त्या मोदीजींनी शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार केलं. या जगामध्ये कुठलाही, या देशामध्ये कुठलाही पंतप्रधान असता तर आज जे मोदींनी केले ना ते कुणाकडून झालं नसतं. कुठेही हिंदू मुस्लिम जातीवाद न पाहता शेवटी राम मंदिर उभं करण्याचं काम मोदीजींनी केलं. कोणाला अशक्य नव्हतं. जे शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत होतं, शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करण्याचं काम ज्या मोदीजींनी केलं, सकाळी उठल्यापासून तो भडवा तो संजय राऊत.
सकाळी उठल्यापासून अहो चॅनल लावलं कुठलं तर हा समोर दिसतंय, कुठलंही चॅनल लावा समोर दिसतंय, आणि विषय कुठला? मोदीजी आणि एकनाथ शिंदे. अरे तुमची अवकात आहे का? एकनाथ शिंदे आणि मोदीवरती बोलण्याची तुमची अवकात नाही. तुम्ही बेमान आहात, तुम्ही गद्दार आहात. शिवसेना प्रमुखांचे गद्दारी तुम्ही केलेत. आणि म्हणून बांधवानो, राम मंदिर बनवलं, मगाशी ठराव पास केला, आनंद वाटला मला देखील. तीनशे सत्तर कलम देशाचं हटवण्याचं काम आज काश्मीरमध्ये या देशाचा तिरंगा झेंडा फडकवण्याचं काम ज्या मोदीजींनी केलं त्या मोदीजींसमोर हा Ramdas Kadam नव्हे, आम्ही सगळे नतमस्तक हो झालं पाहिजे, सगळे नतमस्तक होतोय. सलाम मोदीजींना, सलाम, सॅल्यूट मोदीजींना. होय बांधवांनो, अहो या सबंध देशामध्ये, सबंध जगामध्ये चंद्राभोवती यान पाठवून या देशाची मान उंचावण्याचं काम ज्या मोदीजींनी केलं त्या मोदीजींच्या वरती बोलण्याची तुमची अवकात आहे का uddhav thackeray? तू काय केलंस? अरे अडीच वर्ष चूल कमड्यासारखा मातोश्री बसून आलास आणि आज मोदीजी जगामध्ये आपल्या देशाचं नाव कम मोठं करतायत, त्यांच्यावर टीका करतोस तू. हे त्याचं पिल्लू टुनटुन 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 सगळ्या ठिकाणी. आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं साक्षीनं मी उद्धव ठाकरेला सांगू पाहतोय, uddhav thackeray तुझ्यामध्ये हिंमत असेल पण पन्नास कोटी माझ्या कुठल्याही एका आमदाराने घेतलेत ते सिद्ध करून दाखव, तुझ्या घरी मी भांडी घासेन, नाही तर माझ्या घरामध्ये तू भांडी घासा नाही. ये ना, त्यात हिंमत असेल एका आमदाराने सिद्ध करून दाखव पन्नास कोटी घेतले ते. बाप बेटे दोघे पन्नास कोटी पन्नास कोटी पन्नास कोटी. एक दिवस शिंदे साहेब मला मोदींकडे घेऊन जा, शाह साहेबांना घेऊन जा, मी सांगणार आहे उद्धव ठाकरेच्या सगळ्या संपत्तीची चौकशी झाली पाहिजे. या देशाच्या बाहेर कुठं कुठं पैसा पाठवलाय त्याची चौकशी झाली पाहिजे, झाली पाहिजे. खोके खोके खोके, गद्दार गद्दार, बेमान तुम्ही आहात, खोके तुम्ही घेतलेत, मिठाई खाल्ली तुम्ही, बेमान तुम्ही आहात. फक्त चाळीस आमदारांना बदनाम करण्याचा एक कलमी कार्यक्रम, याचा पिल्लू आणि हा हा एक कलमी कार्यक्रम चालू होता. आणि म्हणून बांधवांना सांगेन, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः कुठं पद घेतलं नाही. आमच्यासारख्या झोपडपट्टीमध्ये वाढलेल्या शिवसैनिकाला त्यांनी महाराष्ट्र विधानसभेचा विरोधी पक्षनेता पद दिलं. सर्वसामान्य कार्यकर्त्याला असामान्य महत्व प्राप्त करून दिलं, मंत्री बनवलं, कुणाला आमदार, कुणाला खासदार. अहो बाळासाहेब नसते तर narayan rane कधी मुख्यमंत्री झाले असते का? बाळासाहेब नसते तर मनोहर जोशी या लोकसभेचे कधी अध्यक्ष झाले असते का?
शिवसेना प्रमुख स्वतः देखील होऊ शकले असते ना, पण दिवा स्वतः जळतो, इतरांना प्रकाश देतो. बांधवांनो, चंदन स्वतः दिसतं, इतरांना सुगंध देतं. ज्याला जसं म्हणतो आपण, स्वतःसाठी जगला तो मेला, दुसऱ्यासाठी जगला तो खऱ्या अर्थानं जगला. माझे शिवसेना प्रमुख इतरांसाठी जगले, इतरांसाठी झिजले आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला असामान्य महत्व प्राप्त करून दिलं. ते शिवसेना प्रमुख कुठे आणि त्याचा कपाळ करंटा हा मुलगा uddhav thackeray कुठे? दोघांमध्ये जमीन आणि आसमानाचा फरक आहे. आता सगळ्या ठिकाणी सभा घेतोय. शिंदे साहेब, माझी विनंती तुम्हाला आहे, आता ज्या ज्या ठिकाणी उद्धव ठाकरेच्या सभा होतील त्या त्या ठिकाणी मला तुम्ही पाठवा. होऊन जाऊ दे आमने सामने, आमने सामने होऊन जाऊ दे. कोण गद्दार आहे, कोण बेईमान आहे, कोणी खोके खाल्ले, एकदा महाराष्ट्राच्या जनतेला कळू दे. आणि म्हणून एकनाथजी, आपण कमी कालावधीमध्ये महाराष्ट्राला न्याय दिलाय, अनेक लोकाभिमुख निर्णय घेतले. महाराष्ट्राची जनता आपला कदापि विसरणार नाही, आपला कदापि विसरणार नाही. हा शिवसैनिक महाराष्ट्रातला कदापि विसरणार नाही. आणि मी माझं आडनाव जोशी नाही, पण भविष्यामध्ये एक गोष्ट आज सांगतोय, हा संबंध महाराष्ट्र तुमच्या नेतृत्वाखाली संबंध भगवामय झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.